नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी सौंदर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर यातलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक आहे, रमणीयता हा सौंदर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दोन, हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया सर्वप्रथम कोणत्या देशात झाली? तर याचे पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे अमेरिका, दुसरा रशिया, तिसरा दक्षिण आफ्रिका आणि चौथा इंग्लंड. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, दक्षिण आफ्रिका. तर दक्षिण आफ्रिका देशात पहिली हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली होती आणि ती झाली होती तीन डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी आणि ती केपटाऊनमधील ग्रोते शूर रुग्णालयात झाली होती. आणि ती ड-, कोणते डॉक्टर होते असा प्रश्न आला तर ते डॉक्टर होते ख्रिश्चन बर्नार्ड. प्रश्न क्रमांक तीन, भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या साली मंजूर झाला? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक चार, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, अमेरिका. प्रश्न क्रमांक पाच, अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर केलता? है ना, कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी केलता? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रतापगड. प्रश्न क्रमांक सहा, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून त्यांच्या स्वराज्याची स्थापना केली? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, रायगड. प्रश्न क्रमांक सात, भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, भारतरत्न. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी नाही? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, गोदावरी. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या वर्षी भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली? तर याचं करेक्ट आन्सर आहे एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय राष्ट्रध्वजात केशरी रंग काय दर्शवतो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, धैर्य आणि बलिदान. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या भारतीय शहराला I T hub म्हणून ओळखले जाते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, बेंगलुरू. प्रश्न क्रमांक बारा, जनगण मन हे गीत पहिल्यांदा कधी गायले गेले? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे अकरा. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व भागात आहे?
तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ओडिसा. ओडिसा हे भारताच्या पूर्व भागात आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय संविधानाच्या कितव्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकावन्न ए. प्रश्न क्रमांक पंधरा, एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाचे घोषवाक्य काय होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, करो या मरो. प्रश्न क्रमांक सोळा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे डॉक्टर एस राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक सतरा, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रात कोकण किनारपट्टीचा विस्तार किती किमी आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक एकोणीस, राष्ट्रीय हरित प्राधिकरण एन जी टीची स्थापना कधी झाली? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन हजार दहा. प्रश्न क्रमांक वीस, भारताचे पहिले परमाणु चाचणी केंद्र कोणते होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, पोखरण. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.